नमस्कार, Sushmita recipes and व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. येत्या शनिवारी गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. गणपती बाप्पाला दररोज नैवेद्याला कोणते मोदक दाखवायचे हा प्रश्न तुम्हाला पण पडला असेल ना? मला पण पडला होता, म्हणून मग मी ट्राय केले वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक बनवायचं. तर हा तिसरा प्रकार आहे मोदकाचा, ओरिओ बिस्किटचे मोदक अगदी सोप्या पद्धतीनं आहेत आणि 5 मिनिटात होणारे मोदक आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे ओरिओ बिस्किट घेतलेलं आहे. एका डिशमध्ये हे सर्व बिस्किट आपण काढून घेऊयात. आता आपण काय करणार आहोत, एका बिस्किटावर क्रीम लावलेला आहे आणि दुसरं बिस्किट त्याला चिटकवलेलं आहे. तर जे दुसरं बिस्किट आहे ते एका साईडला काढून घेऊयात आणि जे क्रीमची बिस्किट आहे क्रीम ते एका साईडला काढून घेऊयात. आणि आता ज्या बिस्किटांवर क्रीम आहे ते क्रीम आपण एका डिशमध्ये वेगळं काढून घेऊयात. आता त्या क्रीमचा गोळा करून घ्यायचा आहे आणि हे जे बिस्किट आहे हे बिस्किट मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि वाटताना जर तुम्हाला वाटत असेल गोड हवा असेल तर तुम्ही साखर घालू शकता. ॲक्च्युली साखर घालायची काही जरूरत नाही आहे, अगदी गोड होतोच हा मोदक. तर आता आपण ह्याची बारीक पूड करून घेतली, एका डिशमध्ये हे काढून घेऊयात. तर यामध्ये एक एक चमच्यानं दूध घालून घ्यायचं आहे. चमच्यानं दूध का घालायचं आहे तर जास्त पडू नये म्हणून. आणि ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता मी तो गोळा बनवून घेतला आहे. मोदकाचा साचा घेतलेला आहे आणि त्याला दोन्ही साईडनं तूप लावून घेतलेलं आहे. मोदकाचा साचा बंद केलेला आहे. आता ह्या मोदकाच्या साच्यामध्ये मी ज्या व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. त्यामध्ये आपण जो पांढऱ्या कलरचं क्रीम आहे ते आपण त्याच्यामध्ये स्टफिंग करणार आहोत. त्यामुळं आता आपण त्याला स्टफ करून घेऊयात. आणि हा पूर्ण मोदक पॅक करून घेऊयात. आता आपण ओपन करूयात. खूप मस्त असा मोदकाचा आकार त्याला आलेला आहे. हे बघा, मस्त असा मोदक तयार झालेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे ना आणि 5 मिनिटात होणारी पद्धत आहे. ओरिओचे बिस्किट हे तुम्ही गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी दाखवू शकता.
अशाच वेगवेगळ्या रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. आता मी हा मोदक कट करून दाखवलेला आहे. तर बघा, मस्त असा दिसत आहे, व्हाईट चॉकलेटी असा दोन्ही कलरचा मोदक दिसत आहे. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.